हो.
जय शिवराय. सार्वत्रिक निवडणूक 2025-26 हो घातलेल्या महाराष्ट्राच्या अनेक वर्षाच्या प्रलंबित असलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्याच्यामध्ये प्रथमतःच मंचर ही ग्रामपंचायतमधून आता पंचायत झालेली आहे, म्हणजे नगरपंचायत झालेली आहे. त्यामुळे या नगरपंचायत कुणाचा झेंडा फडकणार, मंचरवासीय कुणाच्या हातामध्ये सत्ता देणार, अशा पद्धतीचा आता बिगुल वाजलेला आहे. आणि या निवडणुकीच्या दरम्यान 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा पद्धतीची रचनात्मक असलेली लढाई या मंचर शहरामध्ये होऊ घातलेली आहे. वॉर्ड क्रमांक 1 मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून त्या ठिकाणी अनेक पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी हा प्रभाग क्रमांक वॉर्ड क्रमांक जो 1 आहे, तसं पाहिलं तर हे किसनराव बाणखेले स्वर्गीय लोकनेते किसनराव बाणखेले साहेबांचा हा मतदारसंघ आहे. आणि अण्णाच्या प्रती आमच्या सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या भावना अतिशय अंतःकरणाशी जोडल्या गेलेल्या आहेत. किसनरावांचा तर आमच्या नवी मुंबईला आमचे वडील भीमाईश्वर सोनवणे आमच्याकडे नेहमी मुंबईला आला की मुक्काम असायचा. त्यांचे ते गुण घेऊनच मी दशक्या छोटे छोटे कार्यक्रम, माहिती, साधारण लोकांना भेटणं, खरं तर माझ्या आमदारकीचा जो आज जो टेंबा मिळवला जातोय महाराष्ट्रामध्ये, त्याच्या पाठीमागं खरं तर किसनराव बाणखेले साहेब आहेत, त्यांची प्रेरणा आहे. आणि म्हणून वॉर्ड क्रमांक 1 मध्ये त्यांच्या कुटुंबातून आदरणीय वंदना कैलास बाणखेले या उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी 2 फॉर्म भरलेले आहेत. त्यातला एक फॉर्म आहे तो त्यांनी राष्ट्रवादी पक्ष भरलेला आहे आणि दुसरा अपक्ष भरलेला आहे. त्याच प्रभागामधून आमच्या शिल्पा अमोल काजळे ज्या माझ्या उजव्या बाजूला बसलेल्या आहेत, डाव्या बाजूला आमचे जिल्हा प्रमुख पक्षाचे बसलेले आहेत, आमचे शहर तालुका असलेल्या तालुक्याचे प्रमुख बसलेले आहेत, दत्ता काजळे इथं बसलेले आहेत. आम्ही सगळे जे मंडळी इथं आहोत. शिवसेना पक्षाच्या वतीने मंचरकरांना मला आव्हान करायचं आहे की किसनराव बाणखेले साहेबांनी जी सेवा केली त्या कुटुंबाला लढतच असू नये असं आमचं म्हणणं आहे त्या प्रभागामध्ये तरी. आणि ती जागा बिनविरोध जावी, ती जागा अपक्ष जावी, अपक्षाच्या माध्यमातून त्यांचा फॉर्म अबाधित राहावा आणि एक सीट मंचरचं निवडून गेलं असं जाहीर व्हावं, असं मला माघारीच्या दिवशी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि मातेच्या अंतःकरणामधून सांगतो, याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही. आज व्यक्तीला त्या कुटुंबाशी असलेला आमचा जिव्हाळा, प्रेम, आपुलकीचे संबंध पाहता त्या कुटुंबामध्ये आता लाला बँकेचं नेतृत्व सन्माननीय चेअरमन आमचे मित्र आपल्याला माहिती आहे युवराजजी काम पाहत आहेत. त्यामुळे या कुटुंबाशी अतिशय जिव्हाळा आमच्या शिवसेना परिवाराचा राहिलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे या कुटुंबाला सुद्धा की आपण अपक्ष म्हणून जर उभे राहिला तर आपल्याला 100% दोन्ही पक्ष किंवा सर्व इतर पक्ष सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विरोध करायला मदत करतील. मी आदरणीय आमच्या ज्या शिल्पा अमोल काजळे आहेत त्यांना मी विनंती केलेली आहे की आपण बिनशर्त माघार घेतली पाहिजे. मी विनंती त्यांना केली, त्याप्रमाणे ते इथं आल्या आणि पक्षाचा आदेश शिरसंवाद मानून त्यांनी हे स्वर्गीय किसनराव बाणखेले साहेबांच्या कुटुंबाला शिवसेना इथून 100% बिनविरोधसाठी पाठिंबा देते आणि आमचा शिवधनुष्यबाणाचा तिथला 1 नंबर वॉर्ड मधला फॉर्म आम्ही मागे घेतोय आणि किसनरावांच्या स्मृतीला उजाळा मिळावा, त्यांच्या कुटुंबाची खरं तर त्यांच्या उपकारातून आम्ही उतराय होऊ शकत नाही, पण तो तेवढंच आम्हाला जेवढं काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेना परिवार करतोय. बाकी इतर ठिकाणी आम्ही तोलामोलाची लढाई करू. सन्मानित त्या लढाईमध्ये मंचरवासियांनी या लढाईमध्ये आम्हाला उजवी द्यावी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिथं आपण पाहत आहे, त्या चौकाची जी ते देखणेपण आहे त्या देखणेपणाला जर समजा आपल्या सर्वांना जर पाहायचं असेल अतिशय सन्मानपूर्वक तर मंचरच्या नगरपंचायतीवर या पहिल्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम कुठला झेंडा फडकला तर तो भगवा झेंडा त्यागाचा, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा. अशा पद्धतीची मी विनंती माझ्या मंचरच्या सर्व मतदार बंधू भगिनींना करतो. जय शिवराय.
शिल्पा अमोल काजळे, मान्य शरददादा भाऊंच्या पाठिंब्याने आणि दत्ताभाऊंच्या पाठिंब्याने मी प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना या पक्षामार्फत निवडणुकीसाठी उभी होती, परंतु आता दादांनी मला माघार घेण्यासाठी सांगितलेलं आहे. वंदनाताई बाणखेले हे जे आहेत त्यांचा राजकीय वारसा आहे बाणखेले घराण्याचा, त्यांच्यासाठी मी माझी माघार घेण्यास तयार आहे.
वा, मी आपल्याला सांगतो, त्यांच्या या मौलिक शब्दाला आम्ही सन्मानपूर्वक ठेवू आणि त्यांना सुद्धा न्याय मिळवून देऊ.
मध्ये बऱ्याच पक्षांना स्वतःचे पॅनल सुद्धा पूर्ण करता नाही आले. कशी रणनीती असणार आहे, कशा पद्धतीने?
बघा, माझं असं म्हणणं आहे की आज शिवसेने संपूर्ण पॅनल बनवलेलं धनुष्यबाणाने. जे लोक आम्हाला हसत होते की शिवसेना उरली नाही, राहिली नाही, त्यांच्याकडे माणसं नाही, त्यांची कुवत नाही, पण आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे पायीत आहोत. आम्ही किसनराव बाणखेले साहेबांचे चेले आहोत. आम्ही जमिनीवर बसून साधारण माणसं आमच्या बरोबर ठेवून आम्ही लढाई लढणारी माणसं आहोत. आज तिथला दोन मातब्बर असलेल्या समोर जर आपण पाहिलं असेल तर महाविकास आघाडीचे सुद्धा पॅनल संपूर्ण पूर्ण नाही आणि राष्ट्रवादीने भाजपच्या कोपऱ्या घेतलेल्या आहेत.
त्यामुळे दोघांचीही परिस्थिती पॅनलची मंचरकर पाहत आहे आणि मला विशेष वाटतंय की पॅनल ते बनवू शकलं नाही. एक मत ते खाली कमळाला मागणार आणि दुसरं मत ते घड्याळाला मागणार. आमच्याकडे ती परिस्थिती नाहीये. वेळ आणि काळ बदलते. आम्हाला हसणाऱ्या माणसांना परमेश्वराने उत्तर दिलेलं आहे. आम्ही खाली बटन दाबणार आहे धनुष्यबाणाचं आणि आम्ही वरती बटन दाबणार आहे धनुष्यबाणाचं. त्यामुळे हा धनुष्यबाण अतिशय महत्वाचा आहे. तो मान सन्मानाचा आहे, सर्वसामान्याच्या स्वाभिमानाचा आहे आणि मंचरकर त्याला न्याय देतील.
काय वाटतं साहेब, सर्वचे सर्व उमेदवार तुमचे विजयी होतील या पॅनलचे?
100% विजय. माझा विश्वास आहे. ही लढाई मोठ्या लोकांच्या विरोधात आहे. ही लढाई आमच्या फाटक्या लोकांची आहे. ही लढाई आमच्या स्वाभिमानाची आहे, मंचरकरांची आहे. ही सर्वसामान्याची लढाई आहे आणि सर्वसामान्य माणूस एकदा पेटला आणि ती लढाई लढली जाते आणि ती जिंकली सुद्धा जाते. माझा स्वतःचा अनुभव जुन्नरमध्ये मातब्बर लोकांना थांबवावं लागलं, सर्वसामान्य माणसांनी निवडणूक हातामध्ये घेतलं. मी एकमेव अपक्ष आमदार महाराष्ट्र राज्यात निवडून गेलो आणि मंचरकर सर्वसामान्याची कास पकडतील. दत्ता भाऊला रोज करोनामध्ये लोकांना जीवदान देताना, रोज मरताना पाहिलेले. हा माणसाने स्वतःच्या छातीची ढाल केलेली करोनामध्ये मी पाहिलेली आहे. माझे 39 पेशंट जुन्नरमधून त्यांनी स्वतः वाचवलेले आहेत आणि 2 लोकांना तो वाचवू शकला तर त्यांना आर्मी टाक सुद्धा त्यांनी दिले आहे. त्या कुटुंबाची माणसं सुद्धा इथं आले नव्हते. असा माणूस ज्या वेळेला या पॅनलचं नेतृत्व करतो, मला असं वाटतं का तिथं शिवधनुष्य ज्या वेळेला प्रामाणिकपणे काम करतं त्यावेळेला सर्वसामान्य माणसाला न्याय हा मिळणारच. आता निवडणुकी 15 दिवसाची माणसं नातं गोतं पाहतात, चिन्ह पाहतात, तर मला असं वाटतं सर्वसामान्यांच्या पाठीमागे जर कोण राहणारा कुठली जर संघटना असेल तर ती शिवसेना संघटना आहे. दत्ताभाऊंचं काम अतिशय उजवं आहे. त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा रोज महिलांमध्ये मिसळणारे आहेत, वागते आहेत, वागणारे आहेत. आणि आम्ही सगळे मंडळी, मी असेल, आमचे बंधू इथं बसले जिल्हा प्रमुख सन्माननीय देवीदासजी असेल, रवीजी आमचे थोरत असेल, आम्ही जी सगळी मंडळी इथं आहोत. मी आपल्याला प्रामाणिकपणे शब्द देतो, इथून मागच्या काळात विकास जो झाला त्याच्यापेक्षा 10 पटीने जलदगतीचा सुंदर विकास आणि आयडॉल मंचर कसला असलं पाहिजे, त्या मंचरच्या सुविधा कशा असल्या पाहिजे, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असलं पाहिजे. आम्ही शहराबरोबर पुणे आणि मुंबई बरोबर मंचर आम्ही 100% मॅच करून देऊ. एवढा या 5 वर्षाचा शब्द आमदार शरद सोनवणेचा राहील, एवढा विश्वास एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने देतो. तर शिंदे साहेब या नगरपंचायतचे नगर विकास खात्याचे स्वतः या खात्याचे ते गेले 15 वर्ष मंत्री आहेत आणि निधी जर आपल्या पाड्यामध्ये मंचरकरांच्या हजारो कोटीने आणायचा असेल तर जे नेतृत्व करतात शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आहेत, आता त्यांच्याकडे पक्षनेते पद आहे, ते एकनाथजी शिंदे साहेबांच्या या शिवधनुष्याला मंचरकर स्वीकारतील आणि मोठ्या मताधिक्याने हा विजय होईल याची खात्री मला आहे.
दादा, तुम्ही जिल्ह्याचे नेते आहात, म्हणजे तुमच्या 7-8 नगर परिषदांची जबाबदारी आहे. आता तुम्ही फार मोठा आरोप केला, तो वस्तुस्थिती आहे का? राष्ट्रवादी तर बलाढ्य असूनही त्यांनी भाजपच्या कुबड्या घेतल्या, हा तुमचा शब्द पाहिजे. जर इकडे तुम्ही म्हणताय तर मग आळंदीमध्ये काय परिस्थिती का जे दररोज तुमच्यावर टीकेचे बाण सोडतात, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्यांच्या तुम्ही गळ्यात गळा घातला, मग तिकडे समीकरण कसं, इथं कसं काय?
नाही, तिथे काय झालंय, सुरेश भाऊ, मी आता केशवराव बाणखेले साहेबांच्या कुटुंबाला जसं राजकीय वारसा आहे आणि आमच्या ताई पण बोलली एका शब्दामध्ये की आम्ही काही कुटुंबाच्या समोर थांबलेलो आहे, तसं त्या ठिकाणी सुद्धा मशालीच्या चिन्हावर उभे राहिलेले आमचे सन्माननीय बाबाजीराव काळे हे जे आमदार आहेत, यांचे आणि सुरेश भाऊचे संबंध घरोब्याचे असल्यामुळं त्यांनी सुद्धा मौलिक अर्थाने त्यांच्या धर्मपत्नीच्या पुढे आमचं कुटुंब लढणार नाही, आमचा पक्ष लढणार नाही. बघा, ह्या निवडणुका नेत्यांच्या पक्षाच्या नाही, ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यामुळे इथं अशा पद्धतीची भूमिका बिलकुल त्यांनी घेतलेली नाही. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी चाकण नगर पंचायतला त्या ठिकाणी 100% पाठिंबा जाहीर केलेला आहे. काही ऋणानुबंध असतात, काही उपकार असतात. केशवराव बाणखेले साहेबांचे आमच्यावर उपकार आहेत. या शहरावर, या मतदारसंघावर अनेकांच्या कुटुंबाला मोठं करण्यामध्ये केशवराव बाणखेले यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. अण्णा आपल्यामध्ये नाहीत, पण अण्णांच्या आठवणी मात्र आपल्यामध्ये आहेत. अण्णांच्या कर्तृत्वाला विसरता येणार नाही. त्यामुळे हे राजकीय दिशा नाहीये, या काही भावनिक सुद्धा गोष्टी आहेत. परंतु समोर तसं नाहीये. समोर स्वयंपूर्तता असताना, बलाढ्य लोक असताना तुम्हाला इतर पक्षाची तशी कुठं जुळवाजुळव करायची काही कारण असं तुम्ही जुळून घेतलंय. याचाच अर्थ मतदान करताना लोक कसं मतदान करणार? खाली एक चिन्ह त्याचं बटन दाबायचंय, वर एक चिन्ह त्याचं बटन दाबायचंय. इथं मंचरमध्ये मात्र ईश्वर कृपे तसं काही झालं नाही. ही तपनेश्वरची भूमी आहे आणि ह्या भूमीला, या महादेवाच्या भूमीला मला खात्री आहे की पहिली उजवी ही शिवसेनेला मिळेल.
दादा, आज तसं पाहायला गेलं तर तुम्ही पूर्ण पॅनल उभा केलेला आहे. तुमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ह्या राजश्री गांधळे आहेत, त्यांना तुम्ही एबी फॉर्म दिला, तुमचं पॅनल हे पूर्ण उभं राहिलं. मात्र तुमच्या तालुका महिला अध्यक्षा जागृती महाजन यांनी नगराध्यक्ष पदाचा अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि त्यातही त्या वारंवार पक्षावर टीका करत आहेत. मात्र तुमच्या पक्षाकडून त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. नक्की त्याच्या मागं गुपित काय?
बघा, पक्षावर कारवाई का पक्षाची कारवाई करणं हा त्याचा विषय नाही आहे. विषय एवढाच आहे फक्त की ह्या संपूर्ण याच्यामध्ये प्रत्येक जणांनी आपापले फॉर्म भरले, त्यांच्या प्रत्येकाची आपली भूमिका असते. त्यांनी जो फॉर्म भरलेला आहे त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी सन्मान करून अजून चर्चा केलेली नाही, ती चर्चा होईल. फॉर्म भरून कालच स्क्रुटिनी झालेली आपल्याला माहिती आहे की आता मध्ये 3 दिवस आहे. परंतु असं आहे की कारवाई करून प्रश्न सुटत नाही. निवडणुकीमध्ये कारवाईचा उलटा अर्थ होतो. मी आमच्या 2 विधानसभेला या गोष्टी पाहिलेल्या आहेत. माझ्या निवडणुकीला अशा त्या गोष्टी यांची हकलपट्टी झाली आणि तिथं माझ्या गेली. तर आता तो भावनेचा विषय आम्ही करत नाही, परंतु आमच्या ताईला विनंती करणार आहे की तुम्हाला सन्मानपूर्वक कोणतीही आम्ही नगर परिषदमध्ये उद्या तर स्वीकृत म्हणून सुद्धा तिथं बसतील, त्यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी आणि शिवसेना पक्षाला लौकिक अर्थाने वरती बघावं. शिवसेनेचा पराभव आणि जय याच्या दरम्यान जी काही सूत्र आहेत त्याचा सर्वांनी बारकाईने विचार करावा आणि शिवसेनेचं बळ कसं वाढेल आणि धनुष्यबाण कसा विजय होईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहे. माझी महाजनताईला, जागृती महाजनताईला नम्र विनंती आहे कळकळीची की शिवधनुष्याच्या पाठीमागे आपण 100% उभं राहावं. आम्ही त्यांची वाट पाहतो.
प्रभागातून त्यांनी अर्ज भरलेला आहे, सोबत घ्यायला तुम्ही तयार आहात?
100% आम्ही त्यांना आश्वासित करू का कशा पद्धतीने त्यांना कुठं त्यांचं पुनर्वसन करू. पण तो भेदा म्हणजे मनभेद काय नाहीये, कुठेही कुठल्या पद्धतीचा लवलेश नाहीये. ते आणि त्यांच्या कुटुंबाला भेटायला आलं होतं, त्यांनी सुद्धा माझ्याकडे सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. आम्ही निश्चितपणे त्याची चर्चा करू आणि त्याच्यातून काय मार्ग काढता त्याचा विचार करू.
दादा.